Audio Jungle.
Ranjit, ज्याच्या नावातच जीत आहे असा नृत्यकलाविष्कारात पारंगत असा डान्सर, मुरबाड तालुक्यातील गवाळी या गावातील एक हरहुन्नरी कलाकार, ज्याने डान्सच्या आलेखात आपलं नाव उंचावत नेले. आपल्या जन्मदाता पिता अरुण पष्टे यांच्या डान्सची परंपरा आधुनिक स्टाईलने प्रदर्शित करून कुमार रंजीत अरुण पष्टे याने मुंबईतील रुपेरी पडद्यावरील डान्सच्या स्पर्धेत आपले स्थान कायम ठेवले. प्रभुदेवा, टायगर श्रॉफच्या तालमीतील रंजीत याचा डान्स महाराष्ट्रासाठी देखणा असेल यात नवल नाही. पाहुयात आवाज महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट.
आभाळ फिरून येईल, ढग दाटून येतील ग, मनातल्या हुंदक्याचा डोळ भरल पाण्याचा रंग कोणता ह्यो सांग मातीला ग. हम करते हैं ये वादा माँ, तेरी आंखों में एक आंसू ना आने देंगे, दे देंगे जान. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
Your bird is mine. Okay, right. Just show your face. Broad daylight. I'm telling you on how I feel. Gonna hurt your mind. Don't you dare jump on, jump on, get on me. Alright. I'm getting you on count three. Just show your stuff or let it be. I'm telling you to watch your mouth.
Back to the streets.
Here we go, here we go, here we go, oh! Here we go, here we go, here we go, oh! Here we go, here we go, here we go, oh! Here we go, here we go!
Whoa, ready, set, go! I got the flow to make the girlies say, oh! So, don't get your panties in a twist. When the last time y'all heard it like this?
When the last time you heard it like this? JVB, the It Boys, the Misfits. Toss me the keys to the cherry red Benz. Two-seater, only you, no friends.
Now to begin, the wheels are spinning in. Crisscross and I'm gone, I keep it on. Doors open, so baby girl get in. I still rock your body till dawn.
Big body Beamer with the 22s floating. Windows down with the whole top open. Hit the switches, let's bounce down the road.
कशान सख्या सजनो सांग लुक लुक नारा देवा वनवा जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा नार नट खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरातला घेऊन अवतरली सुंदरा.
आया हूँ आज मैं, लेके जाऊंगा दिल तेरा. रोके कोई मुझे, टोके कोई मुझे, दूंगा उसे
नृत्याची आवड म्हणजे माझे पप्पा डान्सर होते, म्हणजे त्यांनीच सपोर्ट केलं लहानपणापासून, त्यांच्यामुळेच आज मी इथे आहे. तर त्यांनी लहानपणी जेव्हा मी 4 वर्षाचा होतो तेव्हा डान्स शिकवणं स्टार्ट केलं. म्हणजे ते मला दाखवायचे हे कसं आहे ते कसं आहे, ते स्वतः शिकवायचे मला की डोक्यावर कसं उभं राहायचं किंवा मूनवॉक कशी करायची वगैरे असं. तेव्हापासून मला पण आवड लागली डान्सची आणि तेव्हापासून मी स्टार्ट झालो.
आईवडिलांचा यातमध्ये किती तुझा सहभाग आहे?
ते त्यांच्यामुळेच आज इथे आहेत. म्हणजे जेव्हा मला शूजची गरज लागायची किंवा क्लासेस डान्स आता शिकायचे, म्हणजे क्लासेस तर इम्पॉर्टंट आहे, मग ते क्लासेस त्यांनी जॉईन केलं किंवा खूप सपोर्ट केलं त्यांनी, पैशांपासून सर्व सर्व.
तुझे बाबा सुद्धा का डान्सर होते आणि त्यांच्यापासून तू काही प्रेरणा घेतलीस का?
खूप काही प्रेरणा घेतली. म्हणजे जेव्हा मी ऑडिशनला जायचो तेव्हा मी कधी कधी म्हणजे अनसिलेक्ट व्हायचो, म्हणजे सिलेक्ट नव्हतो होत. तेव्हा ते मी जेव्हा डिमोटिवेट व्हायचो म्हणजे हारायचो, तर तेव्हा तेच सांगायचे मला की नाही रंजीत, तू हारलाय तर तू हार मान नको किंवा अजून तू मेहनत कर, अजून तू हे कर, असं खूप काही गोष्टी शिकवायचे ते. म्हणून त्यांची जी प्रेरणा आहे ती आज मी त्यांच्यामुळेच इथे आहे, त्यांच्यामुळेच मी इथून पुढे असणार आहे, जे काही असणार आहे.
तू कोणकोणत्या कलाकारांसोबत किंवा हिरोंसोबत तू आजपर्यंत डान्स केलेला आहेस?
तसं म्हणजे मी आता टायगर श्रॉफ, जे जॅकी श्रॉफ सर आहेत, त्यांचे सन आहेत, मुलगा, त्यांचा मुलगा आहे, तर त्यांच्यासोबत मी आता शिकतोय डान्स. त्यांना गरज लागली मी पण शिकवतो. जे माझे गुरु आहेत परेश शिरोडकर म्हणून, त्यांच्याकडे मी शिकतो. आणि प्रभू देवा सर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, ABCD मूवीमध्ये त्यांनी काम केले, असे बरेच सारे त्यांचे चित्रपट आहेत, त्यांच्यामध्ये त्यांनी काम केले, तर त्यांच्यासोबत पण मी काम केलं आहे. एक मूवी आहे नाच लकी नाच, त्याच्यामध्ये. आणि वेबसिरीज पण तशी मी 2-3 वेबसिरीज केलेले, ॲड्स केलेत. मोटू पतलूची ॲड केले, IC कोलची ॲड केले, ICICI बँकची ॲड केले, बरेच काही. आणि आता पण चालू आहे शोज, शूट वगैरे.
तुझ्या डान्सची स्टाईल कुठली आहे?
तसे मी ऑल स्टाईल्स करतो, पण MJ जे मायकल जॅक्सन करतात त्यांची स्टाईल मी स्पेशल करतो.
तू एका चित्रपटात सुद्धा काम केलं आहेस, त्या कामाचा अनुभव तुला कसा आहे, कसा वाटतो?
अनुभव म्हणजे एखादी गोष्ट केल्याशिवाय समजत नाही. तसंच स्टार्टिंगला अनुभव माझे म्हणजे जेव्हा मी स्टार्ट केलं ॲड्स वगैरे तेव्हा मला माहिती नव्हती, पण करून करून किंवा त्या क्षेत्रामध्ये जाऊन जाऊन मला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या, किंवा कसं राहायचं किंवा कशी ॲक्टिंग करायची वगैरे खूप काही. जे चित्रपट मी चित्रपट केलं त्या चित्रपटामध्ये खूप काही गोष्टी शिकायला भेटले, म्हणजे ॲक्टिंग कसे करायची किंवा डान्सिंग वगैरे खूप काही.
तू मुरबाड तालुक्यातील गवाळी या गावासारख्या मसा परिसरातून तू एक मुलगा ग्रामीण भागातला आहेस आणि मग तू आता आपल्या ग्रामीण भागातील इतर जास्त तुझ्यासारखे कलाकार आहेत जे होतकरू आहेत, ते जे करू पाहत आहेत, त्यांना तू काय सल्ला देशील किंवा त्यांना काय आव्हान करशील?
त्यांनाही मी एवढंच सांगेल की जर तुम्हाला आवड आहे तर ती गोष्ट तुम्ही कराच, नक्कीच करा, किंवा ती गोष्ट सोडू नका. तुम्ही हे नका बघू की त्याच्यामध्ये म्हणजे काय फायदा होईल वगैरे असं नका बघू, कारण आपण जर मनापासून एखादी गोष्ट करू तर त्याच्यामध्ये नंतर होतं, सक्सेस भेटतेच. स्टार्टिंगला थोडे स्ट्रगल असतेच, पण एकदा आपण सक्सेस झालो ना तर होतं, लाईफ सेटच होते. म्हणून सोडू नका, जे करता ते करा, मनापासून करा. आवड आहे तर पॅरेंट्सला सांगा तुम्ही का मला असं असं करायचं आहे किंवा जे काही ते, आणि करत राहा, मेहनत सोडू नका. आणि सक्सेस भेटण्यासाठी फेलियरचे पण सामना करायला लागतो, म्हणून फेलियर वगैरे येईल, तुम्ही करत राहा, होईल सक्सेस भेटेल.
गरज. ओके, तुला आमच्या पत्रकार परिवाराकडून खूप खूप तुला पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.